टेंभुर्णी येथील कुर्डुवाडी रोडजवळ असलेल्या ननवरे वस्तीवरील शेकडो वर्षांपासून शेतकऱ्यांच्या शेतीसाठी वहिवाटीत असलेला रस्ता मागील 3 वर्षांपासून बंद केला असल्याने गैरसोय होत असल्याच्या निषेधार्थ रस्ता खुला करून देण्याच्या मागणीसाठी माढ्याच्या टेंभुर्णी पोलीस ठाण्यासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. रस्ता खुला करून देण्यात चालढकल करणाऱ्या मंडलाधिकारी सुजित शेळवणे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. शासन शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ते, वादविवादातील रस्ते खुले करून देत असताना मागील 3 वर्षांपासून बंद असलेला हा रस्ता खुला करून दिला जात नाही. जोपर्यंत हा रस्ता खुला करून देत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
ठिकाणी सुमारे 20 ते 25 शेतकऱ्यांना रस्ता मिळावा, त्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी, वहिवाट करण्यासाठी, त्यांच्या मुलाबाळांना शाळेत जाण्यासाठी, शेतातील नांगरट करण्यासाठी, शेतीची मशागत करण्यासाठी, वाहने नेणे आणण्यासाठी त्या लोकांना रस्ता नाही. त्या रस्ता नसल्यामुळे व शेतातील शेतमाल बाजारपेठेत नेऊन कसा विकायचा, शेती कशी करायची या चिंतेने दोन शेतकरी लक्ष्मीबाई ननवरे व सखाराम ननवरे यांचा मृत्यू झाला. त्या मृत्यूस जबाबदार असणारे महसूल अधिकारी, महसूल प्रशासनाचे अधिकारी, मंडल अधिकारी टेंभुर्णीचे तत्कालीन व चालूचे सुजित शेळवणे यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
मन पोपट ननवरे. माझी शेती 1042 गट नंबर आहे. जाण्या येण्याकरता रस्ता अडवलेला आहे. माझी आई रस्ता रस्ता करून मिली, लक्ष्मी पोपट ननवरे. माझे चुलते सखाराम श्रीपती ननवरे रस्ता अडवल्यामुळे रस्ता रस्ता करून मेले. आम्हाला जाण्या येण्याकरता रस्ता नाही. 3 वर्षे झाली. आम्हाला रस्ता द्यावा.